नमस्कार, I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. नॉर्मली मीशोवरून आपण बऱ्याच अशा वस्तू किंवा काही ना काही आपण विकत घेत असतो. तर मीशोवरती आपल्याला खूप स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीच्या अशा नक्कीच साड्या, ब्लाउजेस, ज्वेलरी जे पण तुम्ही घेता ते खूप चांगल्या प्रकारे मिळतं. पण not necessary की प्रत्येक वेळेला ते तसंच होतं. म्हणजे डेफिनेटली काही चांगल्या गोष्टी तिथे मिळतात किंवा थोड्याशा क्वालिटी वाईज काही खराब पण मिळतात. तर मी नॉर्मली स्वस्तात जर काही चांगल्या क्वालिटीचं मिळत असेल तर मी मीशोवरून शॉपिंग करते. बट तर एक ती साडी आहे जी की मी खरेदी केली आणि मला असं वाटलं की मला तुम्हाला हा व्हिडिओ करून सांगायला पाहिजे की जर तुम्ही सुद्धा ही साडी विकत घेणार असाल मीशोवरून तर तुम्ही घ्यायच्या आधी हा व्हिडिओ नक्की एकदा बघा आणि मग तुम्ही ठरवा की तुम्ही ही साडी विकत घ्यायला पाहिजे की नाही. म्हणून मला ही साडी रिटर्न करायची आहे आणि ती साडी रिटर्न करायच्या आधीच मला व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सगळी इन्फॉर्मेशन पण द्यायची होती आणि ती साडी पण तुम्हाला दाखवायची, त्याच्यासाठी खास मी हा घाट घातलेला आहे व्हिडिओचा. सो जास्त वेळ न घालवता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया कोणती आहे ती साडी. सो ही आहे ती साडी आणि मी मीशोवरून जेव्हा बघितलेली तेव्हा ॲक्च्युली मला ही साडी खरंच खूप डेस्परेटली हवी होती, मला खूप आवडली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या साडीला खूप सुंदर रेटिंग सुद्धा मिळालेले आहेत. अगदी 4+ रेटिंग आहे, 4.3 I think ह्या साडीला रेटिंग मिळालेले आहेत. सो अशाच रेटिंगच्या साड्या मी नेहमी विकत घेत असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी मीशोवरून शॉपिंग करताना त्या त्या प्रोडक्ट खाली जे रिव्ह्यूज असतात, फोटोज असतात ते सुद्धा मी अजिबात विसरत नाही चेक करायला. सो तुम्ही सुद्धा हे नेहमी लक्षात ठेवा. हे सगळं बघूनच मला ही साडी खूप छान अफोर्डेबल रेंजमध्ये मिळालेली म्हणून मी ती घेतली आहे. तुम्ही बघू शकता साडीचा रंग अतिशय सुंदर आहे, म्हणजे छान मस्त गोल्डन आहे आणि ह्याच्यामध्ये छान ग्रीनची सुद्धा हिंट आहे, म्हणजे ग्रीन आणि गोल्डन असं ड्युएल शेड आहे ह्या साडीची. अतिशय सुंदर रंग आहे ह्या साडीचा. छान सुंदर शिफॉन फॅब्रिकमध्ये ही साडी आहे. सो डेफिनेटली तुम्ही आरामात ती कॅरी करू शकता आणि ड्रेपिंगला तर एकदम मस्क्यासारखी ही साडी तुम्ही ड्रेप करू शकता, एकदम इझी आहे ड्रेप करण्यासाठी. सो असं बघायला गेलं तर साडी अतिशय सुंदर आहे. बट ही साडी जेव्हा मी त्या पॅकेजमधून काढली आणि ओपन केली तेव्हा मला एक वेगळाच असा ह्या साडीचा स्मेल येत होता, ज्याने मला ना हेडेक व्हायला सुरुवात झालेली. सो एक वेगळ्याच प्रकारचा स्मेल आहे ह्याला. वन बाय वन सांगेन की ह्या साडीमध्ये असं नक्की काय आहे की मला मीशोची घेतलेली ही साडी बिलकुलच आवडली नाहीये. तसं बघायला गेलं तर ही साडी पूर्ण अशी प्लेन आहे आणि ह्या साडीला जर तुम्ही बघितलात ना तर ही अशा प्रकारची ही लेस इथे लावलेली आहे बॉर्डरला, ठीक आहे. आता नॉर्मली काय होतं की आपण कोणत्या पण साडीला लेस बॉर्डर असते तर ती स्टिच असलेली कधीही चांगली, बट he stitch नाहीये, ही स्टिक केलेली आहे, म्हणजे काय ते चिकटवलेली आहे. सो डेफिनेटली ही कधीही निघू शकते. एकदा स्टिच केलेली असेल ना तर आपण बिनधास्त ती साडी वापरू शकतो, नेसल्यानंतर असा काही जास्त प्रॉब्लेम येत नाही. बट तुम्ही जर त्याच्या ऑपोजिट साईडला बघितलात ना तर तुम्हाला कळेल की ही जी लेस आहे ती स्टिक केलेली आहे. म्हणजे ह्याची जे फिनिशिंगचं तुम्ही बोलाल तर तुम्हाला दिसेल की ह्याच्यावरती पूर्ण हे असे थ्रेड निघालेले आहेत. ठीक आहे, म्हणजे फिनिशिंग अजिबात चांगलं नाहीये. तिसरी गोष्ट, ह्या साडीला इथे जी ही तुम्हाला दिसते ना लेस, तर ही लेस आहे ना खूप शॉर्ट आहे. हे बघा, ही इथपर्यंतच आहे. म्हणजे जर तुम्ही हा पदर असा घेतलात ना, प्लीट्स करून घ्या किंवा तुम्ही ओपन पल्लू घेता तसा तुम्ही जरी घेतलात ना तरी सुद्धा ह्या साडीचा किंवा ह्या पदराचा एक ड्रॉबॅक असा होतो की ही जी लेस आहे ही तुमची इथेच संपतीये. ठीक आहे, तुम्ही बघू शकता इथेच संपतीये. सो त्याच्या पुढे काहीच नाहीये. आणि अशा प्रकारच्या साड्या असतील ना तर अजिबातच चांगला लुक येत नाही, ऑब्व्हियसली बघणाऱ्याचं लक्ष तिकडे जातं. सो हे एकदम ना ह्या साडीचा लुक खराब करून टाकतं. म्हणजे अजून पुढपर्यंत ही बॉर्डर हवी होती जी ऍक्च्युली ह्या साडीची नाही. त्यानंतर ह्या साडीला जर तुम्ही बघितलं तर हे बघा, पूर्ण हे सगळे धागे याचे निघालेले आहेत, अजिबातच ह्याला काहीच फिनिशिंग नाहीये. तर हळूहळू जसं तुम्ही साडी नेसत जाणार, हे जे थ्रेड निघालेले आहेत ते अजून निघत जाणार, जसं तुम्ही ड्रेपिंग करत जाणार, साडी यूज करणार, आणि पूर्ण लास्ट पर्यंत ना अशीच मिळते तुम्हाला ही साडी. ठीक आहे, अशीच. बाकी लेंथ वगैरे ठीक आहे साडीची, एकदम शॉर्ट वगैरे अशी नाही. लास्टला मग इकडे इथे तुम्हाला ही अशी इथे ती परत जी बॉर्डर आहे ती इथे तुम्हाला तशीच स्टिक करून दिलेली आहे. सो बेसिकली हा आहे तुमचा ब्लाऊज पीस, बट ह्याचं काय तुम्ही ब्लाऊज शिवणार. साडीच्या एकदम लोअर पोर्शनला इथे त्याची ही जी लेस आहे ती इकडे संपतीये. ठीक आहे, आणि मग इथून पुढे ऑलमोस्ट एवढा पोर्शन आहे जो तुमचा प्लेन जातो. तर ह्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या की या साडीमध्ये बिलकुल आवडल्या नाही. पैसे त्याच्यात घालताय आणि जर तुम्हाला अशा प्रकारची साडी मिळत असेल ना, it's a big no no, म्हणजे तुम्ही नाहीच घ्यायला पाहिजे अशा प्रकारची साडी. तर ही साडी मीशोवरती तुम्हाला बऱ्याच सेलरकडून म्हणजे ही अवेलेबल दिसेल, म्हणजे खूप फोटोज दिसतील, वेगवेगळे सेलर असतात जे प्रोव्हाइड करत असतात अशा सेम टाईपचे साडी असू दे किंवा ब्लाउजेस असू दे. तर मी तुम्हाला सांगेन की डेफिनेटली तुम्ही अशा प्रकारची साडी विकत घ्या, असं नाही की नाही घ्यायची, बट मी ज्या सेलरकडून घेतलेली आहे त्या सेलरकडून किंवा कोडवरून तुम्ही बिलकुल पण ही साडी घेऊ नका. मी तुम्हाला हे सांगेन की साडी लुक वाईज चांगली दिसते, बट बाकीच्या बऱ्याच गोष्टींमध्ये ही साडी एकदम डिसअपॉइंट करते. सो तुम्ही बिलकुल पण ह्या सेलरकडून ही साडी घेऊ नका. सो हे सगळं मला तुम्हाला सांगायचं होतं, म्हणून मी हा व्हिडिओ चटपट तुमच्यासाठी हा केलेला आहे. तुम्ही मला सांगा की तुम्हाला ही साडी कशी वाटली ते. पुन्हा भेटूया आपण असा छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.